इतरांसाठी सहज उपलब्ध असणारी माणसं आणि त्यांच्या वेदना. ती व्यक्ती खूप चांगली आहे, कधीही हाक मारली तर धावत येते. आपण अनेक वेळा एखाद्या व्यक्तीबद्दल असे बोलत असतो. ही माणसं आपल्या आयुष्यात महत्त्वाची असतात, कारण ती सहज उपलब्ध असतात. पण जेवढं हे सगळं बाहेरून सुंदर दिसतं, तेवढंच आतून यात खोल वेदना असू शकतात. ही सहज उपलब्ध असलेली माणसं इतरांसाठी खूप काही करतात, पण त्यांच्या स्वतःच्या भावनांना, गरजांना आणि दुःखाला फार थोडंसं महत्त्व दिलं जातं. कधी त्यांच्या स्वतःकडूनच तर कधी समाजाकडून. या लेखात आपण मानसशास्त्राच्या नजरेतून बघणार आहोत की अशा व्यक्ती इतरांसाठी इतक्या सहज का उपलब्ध असतात, त्यांच्या अशा वागणुकीच्या मुळात काय मानसिक प्रक्रिया असतात आणि त्यांच्या अंतर्गत वेदना कोणत्या असतात. तसेच या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी कोणते मानसोपचार उपयोगी ठरतात. नंबर 1, इतरांसाठी सहज उपलब्ध असण्याचं मानसशास्त्रीय मूळ. पीपल प्लीजिंग बिहेवियर, सर्वांनाच खुश ठेवण्याची प्रवृत्ती. बहुतेक वेळा ही माणसं नाही म्हणू शकत नाहीत. मानसशास्त्रात याला पीपल प्लीजिंग बिहेवियर असं म्हटलं जातं. अशा व्यक्तींना सहज दुसऱ्यांना खुश ठेवण्याची गरज वाटते. त्यामागील मानसिक कारणं अशी असू शकतात. अस्वीकृतीची भीती. जर मी मदत नाही केली तर ते मला नाकारतील, असा आतून सतत चालणारा विचार. स्वतःच्या मूल्याबद्दल अनिश्चितता. दुसऱ्यांच्या मान्यतेतूनच आपली किंमत ठरवण्याची सवय. बालपणातील सशर्त प्रेम. लहानपणी जेव्हा पालकांनी तू हे केलंस तरच तू चांगला किंवा चांगली आहेस असं सांगितलं, तेव्हा मूल शिकतं की प्रेम मिळवण्यासाठी काहीतरी करून दाखवावं लागतं. को डिपेंडन्सी, सहावलंबन. या वागणुकीमागे को डिपेंडन्सी नावाची एक मानसिक संकल्पना आहे. यात व्यक्ती दुसऱ्याच्या गरजांमध्ये इतकी गुंतून जाते की तिची स्वतःची ओळख गमावली जाते. ती दुसऱ्यांच्या समस्यांचा भार स्वतःच्या खांद्यावर घेते. ट्रॉमा रिस्पॉन्स फॉन. मानसिक आघात, ट्रॉमा झाल्यावर काही व्यक्ती फाईट, फ्लाईट, फ्रीज किंवा फॉन या चार प्रतिक्रिया दाखवतात. फॉन म्हणजे सतत दुसऱ्याला खुश ठेवणं, मत न मांडता त्यांच्या गरजांप्रमाणे स्वतःला वागवणं. ही सहज उपलब्ध माणसं बऱ्याच वेळा फॉन रिस्पॉन्समध्ये जगत असतात. नंबर 2, इतरांसाठी सहज उपलब्ध असण्याचे फायदे आणि तोटे. फायदे: सामाजिक सन्मान व प्रेम मिळवता येतं. नात्यांमध्ये जास्त गुंतवणूक दिसते. हळवा, सहानुभूतीशील असा दर्जा मिळतो. तोटे: स्वतःची ओळख हरवते. सतत दुसऱ्यांसाठी जगताना व्यक्ती स्वतःचं काय हवं आहे हे विसरते. थकवा व तणाव. नेहमी सहज असणं हे मानसशास्त्रीय थकवा आणू शकतं. राग आतल्या आत साठवला जातो. सतत इतरांची काळजी घेत असताना व्यक्ती स्वतःचा राग व्यक्त करत नाही. परिणामी आंतरिक अस्वस्थता वाढते. संबंधांमध्ये ताण. समोरच्यांनी घेतलेलं फॉर ग्रँटेड वागणं या माणसांना एक दिवस भावनिकरित्या कोलमडून टाकतं. नंबर 3, या व्यक्तींच्या वेदना कोणत्या? स्वतःकडूनच दुर्लक्ष.
या माणसांना स्वतःच्या भावनांना महत्त्व द्यायची सवय नसते. त्यामुळे त्यांनी काय गमावलं आहे याची जाणीव त्यांना फार उशिरा होते. एकतर्फी नाती. सतत इतरांसाठी धावणारी ही माणसं एक दिवस जाणून घेतात की त्यांच्यासाठी कोणीच धावून येत नाही. नाती एकतर्फी आहेत. याचा भावनिक आघात खूप मोठा असतो. मानसिक थकवा व तणाव. कुठेही नको म्हणता येत नाही, ही भावना सतत गिल्ट निर्माण करत राहते. हळूहळू अँझायटी, डिप्रेशन, अँगर सप्रेशन यासारख्या मानसिक समस्या उद्भवतात. Relationship burnout. सतत काही देणं, काही करणं यामुळे व्यक्तीच्या मनात एक अस्वस्थता निर्माण होते. ही अस्वस्थता भावनिक बर्नआउटमध्ये रूपांतरित होते. नंबर 4, मानसशास्त्रीय परिणाम. Low self esteem. ही व्यक्ती दुसऱ्यांची गरज भागवण्यात इतकी गुंतते की स्वतःला फार कमी लेखू लागते. मी फक्त इतरांसाठीच उपयोगी आहे असा आत्मबोध तयार होतो. Burnout syndrome. मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की सहकार्य करणारी माणसं बर्नआउटला जास्त बळी पडतात, कारण ते स्वतःसाठी वेळ घेत नाहीत. Emotional suppression. या माणसांना स्वतःचा राग, दुःख, त्रास दाखवणं कठीण वाटतं. त्यामुळे शरीरात कॉर्टिसोल, तणाव वाढवणारा हार्मोन वाढतो. हे आरोग्यदृष्ट्याही घातक ठरतं. नंबर 5, अशा व्यक्ती हे का सहन करतात? हेच माझं प्रेम मिळवण्याचं माध्यम आहे अशी अंतर्मनात खोल विश्वास प्रणाली तयार होते. त्यांना हे शिकवलं गेलेलं असतं की तू चांगलं वागलास तरच तुला मान्यता मिळेल. भय. जर त्यांनी नाही म्हटलं तर नातं तुटेल अशी भीती. नंबर 6, अशा वागणुकीतून बाहेर पडण्यासाठी उपाय. थेरपी किंवा मानसोपचार. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBTद्वारे चुकीच्या विचारसरणी बदलल्या जाऊ शकतात. पास्ट ट्रॉमा किंवा चाइल्डहुड कंडिशनिंग समजून घेण्यासाठी सायकोडायनॅमिक थेरपी उपयुक्त ठरते. स्वतःला नाही म्हणण्याचा सराव. थोड्या थोड्या गोष्टींपासून नाही म्हणण्याचा सराव करावा. सुरुवातीला अपराधी वाटेल, पण हळूहळू हे नैसर्गिक होईल. स्वतःच्या गरजांची यादी तयार करणे. नेमकं आपल्याला काय हवं आहे याची स्पष्टता मिळवणं ही पहिली पायरी असते. सेल्फ कम्पॅशन डेव्हलप करणे. स्वतःशी प्रेमाने वागणं शिकणं. मी ही माणूस आहे, देव नाही. मी थकतो, चिडतो, दुखावतो हे मान्य करणं आवश्यक आहे. बाउंड्रीज ठरवणं. आपल्या वेळेचं, ऊर्जेचं आणि भावनांचं सीमांकन करणं खूप महत्त्वाचं आहे. इमोशनल बाउंड्रीज ही आरोग्याची पहिली पायरी असते. नंबर 7, अशा व्यक्तींना इतरांनी काय समजून घ्यायला हवं? त्यांच्या होकाराच्या मागचा दबाव ओळखायला हवं. त्यांच्या सहजतेचा गैरफायदा घेणं टाळायला हवं. एखाद्या दिवशी त्यांनी नाही म्हटलं तर त्यांचा आदर ठेवायला हवा.
त्यांच्या भावनांना एक स्पिरिच्युअल बायपास म्हणून न वापरता खरेपणाने ऐकायला हवं. नंबर 8, ही माणसं बदलू शकतात का? होय. मनाचा पॅटर्न हा शिकलेला असतो आणि म्हणूनच तो अनलर्न पण करता येतो. मानसोपचार, आत्मचिंतन आणि योग्य नात्यांतून ही माणसं स्वतःसाठी जगायला शिकू शकतात. त्यांना हळूहळू ही जाणीव होते की मी इतरांसाठीच नाही तर स्वतःसाठी देखील महत्त्वाचं आहे. इतरांसाठी सतत उपलब्ध असणारी माणसं ही खरं तर खूप संवेदनशील, प्रेमळ आणि सहनशील असतात. पण त्यांच्या या चांगुलपणामागे जेव्हा त्यांच्या गरजांचं दमन असतं, तेव्हा ती चांगुलपणाही एक मानसिक ओझं बनते. त्यामुळे या वागणुकीचं मानसिक विश्लेषण करणं आणि त्यातून स्वतःची ओळख पुन्हा मिळवणं ही काळाची गरज आहे. जगात सर्वांनीच देणं शिकलं पाहिजे हे खरं, पण तेव्हा जेव्हा घेणं देखील माहिती असतं. सतत देणारा व्यक्ती थकतो. त्याच्या वेदना ऐकल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत, कारण त्याच्या मदतीत एक हाक दे आणि मी धावतो एवढंच नसतं. त्यात कधीकधी एक मौनात रडणारा आत्मा असतो. हे प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी. तुम्ही स्वतःला इतरांसाठी सतत उपलब्ध ठेवताय का? तुम्ही नाही म्हणू शकता का? तुमच्या मदतीचं भान तुम्ही स्वतः ठेवता की समोरचे? जर या प्रश्नांनी काही विचार करायला लावलं असेल तर आपल्या वागणुकीचा आरसा समोर आलाय असं समजावं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.